मित्रांनो, आता उठवू सारे रानची रिहर्सल इकडे झाली होती आणि नाटकाचे हिरो सुद्धा इकडे आहेत, सचिन माळी सर.
आता उठू सारे रानची रिहर्सल या ठिकाणी आता संपन्न झालेली आहे. 16 तारखेला संध्याकाळी 4 वाजता लोकरणवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी प्रयोग साहित्य संघ मंदिर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्या सगळ्यांनी या. प्रयोग हाऊसफुल झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी तिकीट घेतलेले आहे त्यांनी प्रत्येकाने हा शो पाहण्यासाठी आवश्यक या, कारण देऊ नका आणि अप्रतिम नाटकाचा अनुभव घेऊन जा. आमच्या बरोबर आहे हा बघा, आमचा छोटा बाल कलाकार आहे.
ए, इकडे इकडे इकडे, सोहम, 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 सोहम.
हा, आमचा बाल कलाकार आहे.
करणार आहे, हा?
महेश भानसे हे आता उठू सारे रानमध्ये एका चांगल्या भूमिकेत आहेत. अतिशय सुंदर भूमिका आहे, छोटी आहे पण अतिशय सुंदर काम ते त्या ठिकाणी करतात. आपण नक्कीच पाहायला या, महेश भानसे यांचं काम नक्कीच पाहायला या.
जरूर या. आणि आमचे सर, दिग्दर्शक, लेखक इकडे आहेत, जरा बिझी आहेत, सुनील माळी सर यांच्या प्रयत्नाने ही सगळी टीम इकडे उपस्थित आहे आणि चांगला उत्कृष्ट दर्जाचा हा कार्यक्रम आहे, छानपैकी केलाय आणि सरांचा हा नाटक खूप उत्तम आणि हाऊसफुल झालेला आहे. तर सरांना आमच्या सगळ्या जनतेकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Sir, आम्हाला दोन शब्द जरा सांगाल ना या कार्यक्रमाबद्दल, कसा आवर्जून लोकांपर्यंत पोहोचणार कार्यक्रम?
आता उठवू सारे रान हा आत्ता जो या रविवारी शो आहे त्याचा लोकरवण ग्रामस्थ मंडळाने लावलेला आहे. आणि थोडं आनंदाची बाब सांगतो की जेव्हा जेव्हा याचा शो लागलेला आहे याला जो लोकाश्रय, प्रेक्षकांचा आश्रय मिळाला आहे तो अतिशय चांगला आहे. आमच्या सगळ्यांची एनर्जी वाढवणार आहे, कारण सतत ज्या ज्या मंडळ आणि संघटनेने हे शो लावले ते सगळे हाऊसफुल हाऊस झाले. इतकं लोक या नाटकावरती प्रेम करतायत. आमची कलाकार तंत्रज्ञ टीम अगदी जीव ओतून याच्यामध्ये काम करते. तर आपण सगळ्यांनी या, कारण नाटकामध्ये प्रचंड अशी एक एनर्जेटिक युवा पिढीचं या जनरेशनला अनुसरून सगळं काही नाटक आहे आणि कोकणावरच्या वास्तवतेच्या आणि भविष्यावरती भाष्य करणारं नाटक आहे. तर जर तुम्ही कोकणातला असाल, निश्चितपणे आता सध्या तुम्ही जी परिस्थिती पाहताय ती कुठेतरी प्रबोधनात्मक या नाटकाच्या माध्यमातून त्याच्या परिवर्तनाचा एक विचार सांगितलेला आहे. निश्चितपणे आपण सगळ्यांनी या आणि नाटक प्रत्यक्ष पहा. तुम्ही पाहिल्यानंतर त्याच्या प्रतिक्रिया आम्हाला जिथे कुठे तुम्हाला जमतील, फेसबुकवरती जमतील, व्हॉट्सअपवरती जमतील, इंस्टावरती तुमचे व्हिडिओ जरी बनवून पाठवले नाटक पाहिल्यानंतर तरी आम्हाला त्याची एक एनर्जी आणि ऊर्जा वाढवण्याचं काम होईल. Thank you, धन्यवाद. नक्की या, भेटूया.
सर, खूप छान. आणि हे नाटक बघता क्षणी रिहर्सलमध्ये डोळ्यात अक्षरशः अश्रू येतात, अशा याच्या पद्धतीने हा नाटक रचलेला आहे. लेखक सर आहेत, दिग्दर्शक पण. सुंदर अप्रतिम असा कार्यक्रम आहे, नक्की जरूर या. चला.